सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. माण विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार जयकुमार गोरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रभाकरजी घारगे यांच्यामध्ये अतिशय तुल्यबळ अशी फाईट होणार आहे. यामध्ये आमदार जयकुमार गोरे अथवा प्रभाकर घारगे हे कोणाच्या जनतेच्या मनामध्ये कोण उतरतं याचा फैसला तेवीस तारखेलाच होणार आहे. त्यामध्ये तडवळे तालुका खटाव येथे मतदान शांततेत सुरू होते. यामध्ये ज्येष्ठ नागरिक तसे अपंगांना व्हीलचेअरवरून आणण्याची ग्रामपंचायतीच्या वतीने सोय केली आहे. तर ज्येष्ठ नागरिकांनी मतदान करून आपला आनंदोत्सव साजरा केला. त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्र कातरखटाव यांच्या वतीनेही आरोग्यसेवेचा चोख असा बंदोबस्त ठेवला होता. त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनानेही यामध्ये आपली भूमिका चोख बजावली. यावेळी ज्येष्ठ नागरिकांनी केंद्रस्तरीय अधिकारी बी एल ओ यांच्याशी फोटो काढण्यात हे आनंद व्यक्त केला. यावेळी ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य केले. तडवळे गावाचे एकूण मतदान एकोणीसशे अठ्ठेचाळीस असे विक्रमी झाले.